अहो मावशी अहो काकी काका मामा अहो आजी आली पहा आली घंटा गाडी आपल्या घरातील व परिसरातील ओला व सुका कचरा वेगवेगळा करून घंटा गाडी टाका घंटा गाडी आली आपल्या दारा ओला व सुका कचरा टाका भरा भरा कचरा लाख मोलाचा आपल्या भारत, भारत, दारात येणाऱ्या घंटागाडीत ओला व सुका कचरा वेगवेगळा करून देणे बंधनकारक आहे अन्यथा कचरा स्वीकारला जाणार नाही जे कोणी कचरा वेगवेगळा करून देणार नाहीत आणि उघड्यावर अगर अंगणामध्ये कचरा टाकतील त्यांच्यावर दंडात्मक कारवाई होऊ शकते इचलकरंजी महानगरपालिका इचलकरंजी जनहितार्थ प्रसारित अहो मावशी अहो काकी काका, मामा अहो आजी आली पहा आली घंटा गाडी आपल्या घरातील व परिसरातील ओला व सुका कचरा वेगवेगळा करून घंटा टाका घंटा आली आपल्या दारा ओला व सुका कचरा टाका भरा भरा कचरा लाख मोलाचा चॅने सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेलाय पण